दक्षिण काशी म्हणून समजलं जाणाऱ्या श्री क्षेत्र कुणकेश्वरमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. इथे बघू शकता माझ्या मागे आजूबाजूला जे तुम्ही ना इथे पार्किंग आहे, इथे 50 रुपये पार्किंगचे चार्जेस आहेत इथे.
कोकणातील एक पवित्र तीर्थक्षेत्र. अतिप्राचीन काळापासून येथील कणकेच्या राईमध्ये वास्तव्य करून असलेल्या शंभू महादेवाची ही भूमी. कणकेच्या बनात असलेला ईश्वर म्हणजेच कुणकेश्वर. या मंदिराच्या निर्मितीची एक कथा सांगितली जाते. फार पूर्वी एक इराणी व्यापारी आपले गलबत घेऊन अरबी समुद्रमार्गे जात होता. प्रवासात अचानक मोठे वादळ सुरू झाले. या वादळात त्याचे जहाज भरकटले. या भरकटलेल्या जहाजाला थांबवण्यासाठी कुठे किनारा दिसतो का याचा तो व्यापारी शोध घेऊ लागला. याचवेळी लांबवर त्याला एक लुकलुकणारा दिवा दिसला. त्या दिव्याच्या दिशेने त्याने आपले जहाज नेले. घोंगावणाऱ्या वादळातही न विझता त्या व्यापाऱ्याला सुखरूप किनाऱ्यावर आणणारा तो दिवा म्हणजे शंकराच्या छोट्याशा मंदिरातील पणती होती. कृतज्ञपोटी त्या व्यापाऱ्याने या ठिकाणी मंदिराची उभारणी केली. मंदिर परिसरात त्याची कबर आहे. काही इतिहास संशोधक ही कथा खोटी असल्याचे सांगतात. त्यांच्या मते इस्लामी आक्रमणात हे मंदिर उद्ध्वस्त होऊ नये यासाठी हे हिंदू मंदिर वाटू नये म्हणून ही कबर बांधण्यात आली असावी.
यादवांच्या काळात 11व्या शतकात बांधलेले हे मंदिर पुढे जाऊन शिवाजी महाराजांनी हे 16व्या शतकात पुनर्बांधणी केलं. कुणकेश्वर मंदिर हे देवगडच्या जवळ असून सुंदर आणि निसर्गरम्य समुद्रकिनारा लाभलेला असं हे ठिकाण आहे. हे महाराष्ट्रातलं सगळ्यात फेमस, सगळ्यात प्रसिद्ध असं पर्यटन स्थळ आहे. देवगडपासून 20 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. फार स्वच्छ, सुंदर आणि निसर्गरम्य परिसर आहे आणि इथे फारशी गर्दी नसल्यामुळे तुम्ही इथे निवांत वेळ घालू शकता.
या मंदिराशी जोडलेली दुसरी दंतकथा अशी की अज्ञातवासात असताना पांडव या भागातून प्रवास करत होते, तेव्हा या भागातील पवित्रता पाहून त्यांनी इथे प्रतिकाशी तयार करण्याचे ठरवले. एका रात्रीत त्यांना 108 शिवलिंगे तयार करायची होती. तशी त्यांनी तयारी देखील सुरू केली होती. पण असे जर घडले तर काशीचे महत्त्व कमी होईल म्हणून स्वतः काशी विश्वेश्वराने कोंबड्याच्या रूपात येऊन बांग दिली. तेव्हा पहाट झाली असे वाटून पांडव तिथून निघून गेले. पण त्यांनी बनवलेली 21 शिवलिंगे आजही ते पाहायला मिळतात. कुणकेश्वर मंदिराच्या पूर्वेला डोंगर उतारावर खोदकाम करताना 1920 साली एक गुहा सापडली. ही गुहा जांभ्या दगडात कोरून काढलेली आहे. यात 18 कोरीव मुखवटे, शिवलिंग आणि नंदी मिळून 20 मूर्ती आहेत.
महाशिवरात्रीला दरवर्षी 3 दिवसाची इथे यात्रा भरते, तेव्हा फार गर्दी असते इथे. कुणकेश्वर मंदिराजवळ प्रसिद्ध समुद्रकिनारा आहे.
पांढऱ्या शुभ्र वाळूचे किनारे आणि हे समुद्राचं निळसर पाणी बघून तुम्ही नक्कीच प्रेमात पडाल.
मुंबई, पुणे, कोल्हापूर या शहरांपासून तुम्ही इथे आरामात येऊ शकता. सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन नांदगाव आहे, जे कुणकेश्वरापासून अंदाजे 42 किलोमीटर अंतरावर आहे. कुणकेश्वर मंदिराचे वैशिष्ट्यपूर्ण बांधकाम आणि किनाऱ्यावरील या मंदिराचे स्थान यामुळे या मंदिराच्या देखणेपणात भर पडली आहे. श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिराचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.